नमस्कार. आता आपण यानंतर पाहणार आहोत उत्तरेचा दुसरा दरवाजा. या दरवाजाला एन टू या नावाने ओळखले जाते. घराच्या मध्यभागी उभे राहून कंपॉसने तपासले असता तीनशे सव्वीस ते तीनशे सदोतीस या भागामध्ये दरवाजा येत असेल तर या दरवाजाला एन टूचा दरवाजा असे म्हणतात. पाहूया हा दरवाजा कशा प्रकारचे परिणाम देत असतो. या पदामधील दरवाजा असणाऱ्या कुटुंबातील सदस्यांना लोकांच्या वाईट नजरेचा नेहमीच त्रास होतो. यांना नेहमी इतरांच्या ईर्ष्येचा त्रास होतो, अर्थात इतरांच्या जेलसीचा यांना नेहमीच सामना करावा लागतो. घराच्या मध्यभागी उभे राहून कंपासमध्ये पाहिले असता तीनशे सव्वीस ते तीनशे सदोतीस या दरम्यान दरवाजा येत असेल आणि अशा प्रकारचा वारंवार त्रास होत असेल तर निश्चित समजावं हा दरवाजा एन टूचा आहे. जर अशा प्रकारचे अनुभव येत असतील तर या दरवाजाला अशा प्रकारचा उपाय करणे खूप गरजेचे असते. धन्यवाद.